बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांचं आत्मकथन एकोणीसशे एकाहत्तर आणि तोफा धडाडल्या, प्रकरण दुसरे. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास आम्ही आमच्या पश्चिम पाकिस्तान सीमेवरील युद्ध तयारीच्या नियोजित परिसरात येऊन पोहोचलो. हवेत बऱ्यापैकी गारवा जाणवत होता. हाताशी वेळ फारच थोडा होता, परंतु वर्षाच्या आरंभीच अचानक करावयास लागलेल्या एका युद्ध सरावामुळे त्या परिसराची चांगल्या प्रकारे झालेली ओळख अगदी ताजीच होती. त्या युद्ध सरावाच्या वेळीच पाकिस्तानशी प्रत्यक्ष युद्धाचा प्रसंग पडलाच तर आमच्या रेजिमेंटच्या आणि पर्यायाने माझ्या बॅटरीच्या तोफांची जागा युद्ध सरावातच अगदी ब्रिगेड कमांडर व डीव कमांडर यांच्या प्रत्यक्ष पाहणीनंतर निश्चित करण्यात आलेली असल्यामुळे ती गन पोझिशन शोधून काढण्यास त्या अंधारातही फारसा वेळ किंवा श्रम लागले नाहीत. आधीच गन पोझिशनसाठी शोधून ठेवलेली ही जागा मुख्य डांबरी सडकेपासून तशी जवळच होती. गावाजवळच असल्याने गावाजवळील झाडोऱ्यामुळे शत्रूच्या विमानांना शोधून काढायला सुद्धा कठीणच गेली असती. पहाटेच्या अंधाराचा फायदा घेत रस्त्यावरच तोफा उभ्या करून मी माझ्या मुख्य कमांड पोस्टची गाडी घेऊन पाहणीसाठी पुढे निघालो. नियोजित परिसरात पोहोचताच मधल्या काळात झालेला एक लक्षणीय बदल दिसून आला. त्यावेळी पाहिलेल्या मोकळ्या जागेत आता कमरे एवढी वाढलेली कापसाची झाडे दिसत होती. सगळी झाडं अगदी पांढऱ्या शुभ्र टपोऱ्या कापसाच्या बोंडाने नुसती बहरून आलेली होती. मी क्षणभर विचारात पडलो व माझ्या घड्याळात पाहिलं. माझ्याकडे जेमतेम एका तासाचाच अवधी होता. त्या एका तासाच्या आत म्हणजे उजेडाच्या आत माझे दोन्ही कमांड पोस्ट कार्यान्वित होऊन सहाही तोफा आपापल्या जागी लागून कमांड पोस्ट, सर्व तोफा व बॅटरीच्या सगळ्या गाड्यांचा ताफा कॅमोफ्लॅज नेटच्या आत लागायलाच पाहिजे होता. अगदी दोन अडीचशे मीटर्सवरून जाणाऱ्या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांना सुद्धा रात्रीतून झालेल्या स्थित्यंतराची माहिती होऊ न देणे आवश्यक होते. निर्णय ठरला. शेतातील कापसाचे पीक वाचवण्यासाठी जवळपास दुसरी जागा शोधण्याएवढा वेळ तर अजिबातच नव्हता. शेताच्या मध्ये उभे राहून कमरेवरच्या पट्ट्याला अडकवलेल्या कॅनव्हासच्या कव्हरमधून कंपास काढून बेरिंग तपासून शत्रूच्या दिशेने सहा तोफांचा विस्तार ठरवला व त्यांच्या अनुषंगाने तोफांच्या मागेच मुख्य कमांड पोस्ट व बदली कमांड पोस्टची जागा ठरवताच शेताबाहेर उभ्या असलेल्या कमांड पोस्टच्या गाडीला हाताने इशारा देऊन शेताच्या पूर्वेस असलेल्या एका झाडाच्या दिशेने इशारा करताच विजेच्या गतीने जवान कामाला लागले.
क्षणार्धात शेताचा बांध फोडून गाड्या व तोफा गन पोझिशनमध्ये शिरण्यासाठी रस्ता तयार झाला. कमांड पोस्टची गाडी सुसाट वेगाने गन पोझिशनमध्ये दाखल होऊन आपल्या नियोजित जागी जाऊन उभी राहताच सिग्नल हवालदार मेजरनी सहा तोफांची जागा मार्क करावयाचे झेंडे माझ्या हातात आणून दिले. प्रत्येक तोफेची जागा दाखवणारे सहा झेंडे जमिनीवर लागताच अजस्त्र रशियन तोफांचे धूळ खेचणारे ट्रक्स रोरावत गन पोझिशनमध्ये दाखल झाले. आपापल्या ठराविक जागी तोफा सोडून काही क्षणात ते पार्किंगसाठी बॅटरी सुभेदार यांच्या नियंत्रणाखाली गन पोझिशनपासून थोड्या अंतरावरील नियोजित वाहनतळावर रवाना झाले. साधारण तासाभरात पूर्वेकडील आसमंतातील ढगांच्या कडा सोनेरी लालसर रंग लेवून चमकू लागल्या. पहाटेच्या शेवटच्या प्रहरापर्यंत आकाशात टिमटिमणारे तारे निळसर आकाशाच्या बदलणाऱ्या सोनेरी गुलाबी रंगात वेगाने विरघळत होते. सूर्याची पहिली किरण पृथ्वीतलावर पसरू लागताच पहाटे पडलेल्या दवबिंदूंनी ओलसर झालेल्या पांढऱ्या शुभ्र कापसाच्या बोंडांना एक वेगळीच झळाळी प्राप्त करून दिली होती. सकाळच्या गुलाबी थंडीत धरती जणू काही पांढऱ्या शुभ्र मऊशार दुलईत निसर्गाने बहाल केलेल्या सोनेरी गुलाबी रंगाच्या उभेत पहुडल्याचा भास होत होता. गन पोझिशनमध्ये येऊन जेमतेम एक तासच झाला होता. सर्व सहा तोफा पाकिस्तानच्या दिशेने तोंड करून पोझिशन घेऊन उभ्या होत्या. सहा तोफा आणि दोन्ही कमांड पोस्ट यांच्यावर ताणण्यात आलेल्या कॅमोफ्लेज नेटमुळे झाडांच्या संख्येत थोडीशी वाढ होण्यापलीकडे परिसरात फारसा फरक जाणवत नव्हता. तोफा शेतात शिरताना तोडण्यात आलेला शेताचा बांध आता पूर्ववत झाला होता. अवजड तोफा आणि गाड्यांच्या शेतातील फिरण्यामुळे पडलेल्या जमिनीवरील खुणासुद्धा पूर्णपणे बुजवण्यात आल्या होत्या. तोफांना त्वरेने युद्धसज्ज करण्यासाठी आम्ही कमांड पोस्टच्या मध्यावर पण थोडं मागच्या बाजूस असलेल्या एका उंचवट्यावर मी तोफांना अँगल देण्यासाठी लागणारा डायरेक्टर सेट केला व तोफांना अँगल पास करू लागलो. एवढ्यात शेताच्या मागच्या बांधावरून एक मध्यम वयाचा व बांध्याचा साधारण पस्तीशीचा इसम, बहुतेक स्थानिक शेतकरीच असावा, अंगामध्ये मळकट पांढऱ्या रंगाचा लांब सदरा, ढोपरापर्यंतच येईल असं धोतर, डोक्यावर कशीबशीच व बरीचशी अजागळपणे गुंडाळलेली मळकट पांढरी पगडी, छातीवर लांब लचक रुळणारी छातीभर पसरलेली दाढी, मानेच्या मागे दोन्ही खांद्यावरून आडव्या टाकल्या काठीवरून दोन्ही हात पुढे लोंबकाळत टाकून लांब लांब ढेंगा टाकत माझ्याच दिशेने येत होता. साहबजी, सत श्री अकाल. पहिल्या तोफेला अँगल पास करून पहिल्या तोफेच्या गन डिटॅचमेंट कमांडर हवालदार वसंत आनंदींनी मी दिलेला अँगलचा केलेला पुनरुच्चार बरोबर असल्याचे तपासून माझा मोर्चा नवागताकडे वळविला. सत श्री अकाल जी, कित्थो आहे जी? औरंगाबाद. तुटक उत्तर देत संभाषण संपवण्याचा प्रयत्न करत मी परत माझ्या डायरेक्टरकडे वळलो. साहब, तुसी इथे की करदे पे हो जी?
काम. माझ्या तुटक शब्दांचा त्याच्यावर फारसा परिणाम झालेला दिसला नाही. तो शेतकरी माझ्या दिशेने येत असल्याचे दिसल्या क्षणापासून त्याच्यावर दुरून लक्ष ठेवून असलेले सुभेदार मुळगे माझ्या कामात येणारा व्यत्यय दूर करण्याच्या दृष्टीने आमच्या दिशेने येता येता ऐकलेल्या संभाषणाचा धागा पकडत म्हणाले, चलो भाई सरदारजी, हमें अपना काम करने दो. पण तो सरदार ऐकलं न ऐकल्यासारखं करून तिथेच उभा राहिला व तिथून हलण्याची चिन्हच दिसेनात. तेव्हा मीच त्याच्याकडे वळून जरा चढ्या आवाजातच म्हणालो, सरदारजी तुसी अपना काम करो, सानू साडा काम करने दो. तुसी अपना काम खूब करो जी, साडी गल भी तुसी सुनो जी. तो शेतकरी तिथेच घोटाळत राहिला. चिडलेल्या सुभेदार मुळगे यांना काही बोलायची संधी न देता मी, मैनू तुसी अपना काम खतम कर लेने दे, फिर मेरे नाल तुसी गलबात करो, असे म्हणत त्याची तात्पुरती बोळवण केली मी. थोड्याशा नाईलाजाने तो शेतकरी आपलं काम संपायची वाट पाहत शेताच्या बांधापलीकडे जाऊन बसला. सुरुवातीची कामं आटोपून जवानांच्या लंगरमधून आलेल्या गरमागरम वाफाळलेल्या चहाचा आस्वाद घेत मी मुख्य कमांड पोस्टच्या जवळील झाडाखाली कॅनव्हासच्या कॅम्प खुर्चीत बसलो होतो. बॅटरी सिनियर सुभेदार, सुभेदार मुळगे, ट्रूप लीडर्स सुभेदार अतकिरे, नायब सुभेदार पलांडे यांनी निवडलेल्या बॅटरीच्या गाड्यांचा वाहनतळ, जवानांचे लंगर, स्वयंपाकघर, ॲम्युनिशन डंपची जागा इत्यादी विषयांची माहिती देत होते. एवढ्यात माझी नजर आम्ही बसल्या झाडाजवळच रेंगाळणाऱ्या त्या शेतकऱ्याकडे गेली. तो गृहस्थ काही सहजासहजी पाठ सोडायची लक्षणं दिसत नव्हती. त्यापेक्षा त्याला काय सांगायचे ते एकदा ऐकून मोकळं व्हावं या हेतूने मी त्याला जवळ बोलावून घेतलं. समोर जमिनीवर उकिडवं बसत त्याला दिलेला चहाचा मग काळजीपूर्वक बाजूला ठेवत त्याने मोठ्या उत्साहाने बोलायला सुरुवात केली. साहब, तुसी इथे तोफे लाओगे और लड़ाई की तैयारी हो रही है जी. आपको हमसे क्या बात करनी है बोलो. मी त्याच्या प्रश्नाला बगल देत त्याला विचारलं. साहब, तुसी साडी गल समझ लो, मैं तुहानू चंगी जी जगह दिखा देता हूं. अगो थोड़ी अपनी मर्जी है, जिथे तुसी चंगा समझो उत्थे लगा लो. मला वाटलं आपण तोफा लावलेलं शेत हे कदाचित त्याचं शेत असेल. आपल्या हातातोंडाशी असलेल्या पिकाचं नुकसान होऊ नये म्हणून तो तोफांसाठी दुसरी जागा सुचवित असावा. मी त्याला जरासे दरडावूनच म्हणालो, मेरे काम दे विच तुसी दखल न देव. साहब, तुसी साडे नाल चलले तो और तुसी जगह तो देख लो, फिर तुसी सोच लो. तुसी मेरी गल मान लो, तुसी चंगे रह जाओगे.
त्या शेतकऱ्याच्या बोलण्याला कितपत महत्त्व द्यावं हा जरी वादाचा मुद्दा होऊ शकला असता तरी तो एक स्थानिक शेतकरी असल्यामुळे त्याला त्या संपूर्ण परिसराची चांगलीच माहिती असणार हे नाकारता येणार नव्हतं. त्याचप्रमाणे एखादी जास्तीची जागा पाहण्यात नुकसान काहीच नव्हतं. त्यामुळे तो दाखवणार असलेली जागा पाहण्याचा निर्णय मी घेतला. थोड्याच वेळात मी, सुभेदार मुळगे, सिग्नल हवालदार, हवालदार मेजर अशोक पार्टे, काही जवान त्या शेतकऱ्यासह आमच्या सध्याच्या गन पोझिशनपासून उत्तरेला साधारण एक किलोमीटर अंतरावरील एका शेतात येऊन पोहोचलो. शेताच्या मध्यावर उभे राहून केलेल्या प्रथम पाहणीतच बऱ्याचशा चांगल्या आणि जमेच्या बाबी नजरेत भरल्या. सध्याच्या गन पोझिशनमध्ये असलेली एक मोठी उणीव दूर करणारी बाब म्हणजे या शेतापासून थोड्या अंतरावर शेताच्या पश्चिमेला असलेली झाडांची रांग आपल्या तोफांना निश्चितच चांगलं फ्लॅश कव्हर देऊ शकत होती, ज्यामुळं रात्रीच्या वेळी तोफानी फायर केले तरी शत्रूला आपल्या गन पोझिशनची जागा सहजासहजी कळणे कठीण जाणार होते. याशिवाय गावाजवळच्या गर्द शिवारात तोफा आणखी चांगल्या प्रकारे कॅमोफ्लाज करणे म्हणजे लपवणे शक्य होणार होते. दोन्ही जागांची तुलना मनात चालू होती. सुभेदार मुळगे यांच्या चेहऱ्यावरचे भावही सरदारजीने दाखवलेल्या या नवीन जागेबद्दलची पसंतीच दर्शवित होते. एवढ्यात संबंध शेतभर मोठ्या उत्साहाने आमच्याबरोबर पाहणी करत फिरणाऱ्या सरदारजीने धावत येत सांगायला सुरुवात केली. साहब, तुसी थोडा ऑफिस इथे बनाओ, चंगी जगह है, और वो दूसरी उत्थे वो पेट दे नाल थोड़ी आगे, एक तो पहली इत्थे लगाओ साहब जी, दूसरी उत्थे थोड़ी आगे, तीसरी, फिर पीछे चौथी, फिर इसी के लाइन में ठीक सौ गज पर. आता आश्चर्य करायची वेळ आमची होती. एका दमात आणि एका श्वासात त्या स्थानिक व अडाणी वाटणाऱ्या व दिसणाऱ्या शेतकऱ्याने एका तोफखान्याच्या बॅटरीचा सर्व तांत्रिक मुद्दे लक्षात घेऊन केला जाणारा जमिनीवरचा प्लॅन, ज्यामध्ये बॅटरीच्या मुख्य कमांड पोस्ट, बदली कमांड पोस्ट, सर्व सहा तोफांची जागा, तोफांना अँगल देण्यासाठी निश्चित करावयाच्या लागणाऱ्या डायरेक्टरची जागा अचूक, अगदी अचूक पुस्तकातल्या प्लॅनप्रमाणे दाखवल्या होत्या. मनात कुठेतरी पाल चुकचुकली. कोण असेल हा माणूस? एखादा शत्रूचा पाकिस्तानी हेर तर नसेल? असेल किंवा नसेलही, पण तपासून खात्री करून घेणे आवश्यक वाटल्याने मी सुभेदार मुळगेंना म्हणालो, साहब, सरदार जी बड़े जानकार आदमी लग रहे हैं, जरा इनकी मेहमान नवाजी कीजिए, इनके गांव के मुखिया और पुलिस पटेल को बुला लीजिए, पता कीजिए इन्होंने दिखाया हुआ यह खेत किसका है जहाँ पे हमारी तोहफे लगी है, वह भी खेत किसका है, और हाँ, सरदार जी की पूरी जन्म कुंडली का भी अच्छी तरह से पता कर लीजिए.
और जब तक पूरी बात का पता नहीं चलता तब तक इन्हें अपना खास मेहमान बना के अपने लंगर में ही खाना खिलाइए, कड़ी निगरानी में. सुभेदार मुळगे यांना आवश्यक त्या सूचना देऊन मी झाल्या प्रकाराचा सविस्तर अहवाल ॲडज्युटंटना समक्ष देण्यासाठी रेजिमेंट हेडक्वार्टरच्या कमांड पोस्टकडे कूच केले. संध्याकाळी जवळच्या गावचे मुखिया, पोलीस पाटील व गावातील पाच सहा प्रतिष्ठित गन पोझिशनमध्ये हजर झाले. पोलीस पाटीलच काय तो वयानं थोडा कमी वाटत होता. बाकी सर्व साठीच्या पुढचे असावेत. बहुतेकांच्या पांढऱ्या शुभ्र लांबलचक दाढ्या, भरघोस मिशा, पांढरे स्वच्छ कपडे, पायातल्या जाडजूड मजबूत वाहना, सहा फुटांची सरासरी उंची आणि मजबूत शरीरयष्टी सर्वसाधारण पंजाबी शेतकऱ्याची आर्थिक संपन्नताच दाखवित होते. गावचे मुखिया म्हणजे अगदी ऋषितुल्यच व्यक्तिमत्व. जवळजवळ सव्वा सहा फूट उंच, तेजस्वी लालसर कांती, छातीवर रुळणारी पांढरी शुभ्र दाढी, धडधाकट मजबूत बांधा. सांगूनही विश्वास न बसणारी गोष्ट म्हणजे त्यांचं बालपण गेल्या शतकाचं साक्षीदार होतं. वयाची ऐंशी वर्षे पूर्ण केल्यामुळे सहस्त्रचंद्र दर्शनास भाग्य लाभलेले गावचे मुखिया निश्चितच खूप आदरणीय वाटले. मुख्य कमांड पोस्टजवळचे मोठे झाड सर्वसाधारण बैठकीसाठी अगदी योग्य आढळून आल्यामुळे माझी कॅनव्हासची कॅम्प चेअर आणि तीन चार कॅम्प स्टूल्स तिथे मांडूनच ठेवलेले होते. सत श्री अकाल म्हणत मी सर्व अभ्यागतांचे स्वागत करत व वयाचा मान राखीत गावच्या मुखियांना कॅम्प चेअरवर बसण्याची विनंती केली. परंतु अत्यंत नम्रतापूर्वक नकार देत त्यांनी मलाच त्या खुर्चीवर आग्रहपूर्वक बसावयास लावूनच ते बाजूच्या स्टुलावर स्थानापन्न झाले. बाकीच्या सर्वांनी समोर जमिनीवरच बसणं पसंत केलं. चहा आणण्यासाठी म्हणून एका जवानाला लंगरकडे पिटाळत सुभेदार मुळगे आणि सकाळच्या शेतकऱ्याला घेऊन बॅटरी हवालदार मेजर वसंत गोरे बैठकीत सामील झाले. अविश्वास दाखविल्यामुळे दुःखी झाला सकाळचा शेतकरी सर्वांपासून थोडा दूर खाली मान घालून गप्प बसून होता. त्या शेतकऱ्याने दाखवलेल्या नवीन जागेची चौकशी केली असता कळले की ते त्याचे स्वतःचेच शेत होते. शेतात उभा कापूस, पण हाताशी आलेल्या कापसाच्या पिकाची पर्वा न करता तो आपल्या शेतातच तोफा लावण्याचा आग्रह धरीत होता, स्वतःचं नुकसान करून घेत. ही फार सुरक्षित जागा आहे साहेब, तुस्सी मेरी गल मान लो, तुस्सी चंगे रह जाओगे, असे परत परत आग्रहपूर्वक सांगत होता तो. त्याला एवढी माहिती कशी, या शंकेचं निरसन त्याने सर्वांसमक्षच केलं.
साहब जी, पैंसठ की लड़ाई में अपनी तोपें मेरे खेत बीच लगी थी. दुश्मन को आखिर तक पता नहीं लगा जी. त्या शेवटपर्यंत सुरक्षित राहिल्या होत्या. शत्रूच्या बापाला पत्ता लागला नाही संबंध लढाई संपेपर्यंत. मेरी जमीन से डट के लढो साहब. आप लोगों की सेवा के लिए मैं खुद यहाँ हूँ. मैं तो फौज में भर्ती ना हुआ, मुझे भी कुछ देश की सेवा का मौका दीजिए. जवानांमधले देशप्रेम तर आम्ही रोज बघतच होतो, पण सीमेवरच्या एका सर्वसाधारण परिस्थितीतील खेडूत शेतकऱ्याचे स्वतःचे नुकसान सोसून आमच्या सुरक्षिततेसाठी हातातोंडाशी आलेल्या पिकावर पाणी सोडण्याचे हे औदार्य व आमच्या सुरक्षिततेसाठीची धडपड बघून आम्ही सर्व भारावलो. शेवटी मी तीच जागा मुख्य गन पोझिशनसाठी निवडली. Battery commander major Survinder Singh, रेजिमेंटचे commanding officer colonel Nirmal Sondhi या दोघांनीही नवीन जागेची प्रत्यक्ष पाहणी करून पहिल्या जागेपेक्षा ही नवीन जागा निश्चितच जास्त सुरक्षित असल्याने मराठा बॅटरीच्या तोफा नवीन जागी हलवण्यास हिरवा कंदील दाखवताच रातोरात माझ्या बॅटरीच्या तोफा नव्या जागी स्थलांतरित झाल्या. सेवेचा मौका तर तो शेतकरी आपल्या हातानेच ओढून घेत होता. दुसऱ्या दिवशी सकाळीच तो कमांड पोस्टजवळ गावातल्या दहा बारा हट्ट्याकट्ट्या तरुणांसह हजर झाला. साहबजी, ये फौजी दा काम ये लढना, तुसी खूब लढाई लढो जी, बाकी काम हमारी पिंड दी फौज करेगी, असे म्हणत तो मोठ्या आतुरतेने माझ्या होकाराची वाट पाहत होता. रात्रीच ॲडज्युटंट कमांड पोस्टने पाठवलेल्या भल्या मोठ्या पाकिस्तानातील टार्गेटच्या यादीतील टार्गेटचा टेक्निकल डेटा तयार करावयास उत्सुक असलेला माझा कमांड पोस्टचा टेक्निकल स्टाफ कमांड पोस्ट खणण्याचं काम थांबवून मी काय आदेश देतो याची उत्सुकतेने वाट पाहत होता. माझी मान होकारार्थी हलताच गावच्या तरुणांनी कमांड पोस्ट खणण्याच्या कामात ताबा घेतला. कमांड पोस्टचे टेक्निकल हवालदार हवालदार मोरे यांनी त्या तरुणांना खणण्याच्या कामाबाबत सविस्तर सूचना देऊन ते कमांड पोस्टमधील आपल्या कामाला लागले. ही गन पोझिशन आत्ता पाकिस्तानबरोबर युद्ध झाल्यास माझ्या फोर मराठा फील्ड बॅटरीच्या तोफांची लढण्यासाठीची मुख्य जागा ठरल्यामुळे प्रत्येक तोफीची जागा, दोन तोफातील अंतर व त्यामधील स्टॅगरिंग, मुख्य कमांड पोस्ट तसेच अल्टरनेट कमांड पोस्टच्या जागा, वाहनतळ, ॲम्युनिशन डंप, जवानांचे लंगर, बॅटरीच्या सुरक्षिततेसाठी बॅटरीच्या सभोवार लावण्यात येणाऱ्या लाईट मशीन गनच्या पोझिशन्स, त्यांचा आमच्याच रेजिमेंटच्या शेजारील बॅटरीबरोबर मेलमिलाप, या सर्व गोष्टी परत परत तपासून कोणत्याही प्रकारची त्रुटी राहू नये म्हणून खात्री झाल्यावरच जवानांना बंकर खणण्याचे आदेश देऊन आम्ही रेजिमेंटच्या तीनही बॅटऱ्यांचे गन पोझिशन ऑफिसर्स आमच्या युद्धक्षेत्रामध्ये जास्तीच्या नवीन गन पोझिशनचा शोध घेण्यासाठी बाहेर पडलो. पुढील दोन दिवसात आमचा सगळा सेक्टर पिंजून काढून आम्ही अनेक नवीन युद्धयोग्य गन पोझिशन शोधून त्या नकाशावर मार्क केल्या व पुढील तयारीसाठी मुख्य गन पोझिशनवर परत आलो.
अजून सूर्यास्त व्हायला बराच अवकाश होता. आमच्या दोन दिवसांच्या गैरहजेरीत बरीच कामे झालेली दिसत होती. सर्व तोफा, कमांड पोस्ट जमिनीत जणू गायब झाली होती. जमिनीच्या वर असणाऱ्या तोफांच्या बॅरलचा कॅमोफ्लाज नेटच्या बाहेर असलेला वरचा भाग त्याच मातीने सारवलेला असल्याने जमिनीतच मिसळून गेला होता तो. अगदी गन पोझिशनच्या जवळ येईपर्यंत सीमेवरील या गावालगत भारतीय सेनेच्या तोफखान्याचे एक युनिट युद्धसज्ज होऊन बसल्याची शंका सुद्धा कोणाला आली नसती. बॅटरी कमांड पोस्टच्या जवळील झाडाजवळ गाडीतून खाली उतरता सुभेदार मुळगे यांनी सबंध बॅटरीला सावधानचा आदेश देताच झाडाखाली बसले जवळच्या गावातील दहा पंधरा तरुणसुद्धा आपापल्या हातातील हत्यारं, कुदळी, फावडी घेऊन झटपट एका ओळीत उभे राहिले. शेताचा मालक त्यांचा कमांडर म्हणून त्यांच्यासमोर सैनिकावेशात अटेन्शनमध्ये उभा होता. सुभेदार मुळगे यांनी सॅल्यूट करून संपूर्ण अहवाल दिल्यानंतर मी बॅटरीला विश्रामचा आदेश देताच तो शेतकरी धावतच जवळ येत म्हणाला, साहब पहिले तुसी अपना मकान देख लो जी. सुभेदार मुळगे सुद्धा हसत हसत म्हणाले, सर, पोरांनी खूप मेहनत घेतली आपल्या बंकरवर आणि कमांड पोस्टवर. सकाळपासून दहा वेळा विचारलं असेल आपण केव्हा येणार म्हणून. एकदा बघून शाबासकी दिलीत की खुश होतील. एका अरुंद खंदकातून वाळूच्या पोत्याने तयार केलेल्या चार पायऱ्या आणि थोडासा उतार उतरून जमिनीच्या पोटात शिरताना आत तयार केलेल्या कमांड पोस्टची जराही कल्पना करता आली नसती. वेरूळ लेण्यातील कैलास मंदिराप्रमाणे एका मातीच्या घनचौकोनातून नको असलेली माती कोरून काढून ते बनवण्यात आले होते. स्थापत्यशास्त्राचा एक अखीव रेखीव नमुना. चारही बाजूने सरळ ताशीव भिंती. कमांड पोस्टच्या मध्यभागी मला म्हणजे गन पोझिशन ऑफिसरला उभे राहिले असताना सर्व तोफा एकाच वेळी दिसू शकतील अशी जागा. उभे राहण्याच्या दोन्ही बाजूंना एक एक सपाट टेबल वजा चौथरा, ज्याच्यावर दोन टेक्निकल असिस्टंट माझ्या देखरेखीखाली काम करू शकतील. समोर वायरलेस सेट्स व फ्रंटवरून येणाऱ्या लाईनला जोडलेले टेलिफोन्स. समोर दुतर्फा हे वायरलेस सेट्स व टेलिफोन्स ऑपरेट करणाऱ्या ऑपरेटरची जमीन खोदतानाच केलेली बसावयाची सोय. जी पी ओ उभे राहणार असणाऱ्या जागेच्या मागे एक छोटा चौथरा, ज्यावर कमांड पोस्टचे तसेच बॅटरी ऑफिसचे आवश्यक रेकॉर्ड्स, ऑपरेशनल एरियाचे नकाशे किंवा गरज पडल्यास जी पी ओसाठी विश्रांती घेण्यासाठी एक छोटे बेड टाकण्याची सोय. रात्रीच्या वेळी कमांड पोस्ट प्रकाशित करण्यासाठी बारा व्होल्टच्या बॅटऱ्या ठेवण्यासाठीची जागा व वायरिंग. कमांड पोस्ट तर खूपच छान झाले होते. डोक्यावर असल्या छतावर टाकल्या तीन एक फूट मातीच्या थराने एखाद्या रॉकेटचा किंवा बॉम्बचं डायरेक्ट हिट सोडलं तर चांगल्या प्रकारे संरक्षण मिळणार होतं. साहबजी, थोडा मकान.
कमांड पोस्टच्या कामाच्या पसंतीची पावती गृहीत धरीत जास्त मेहनतीने तयार केलेल्या माझ्या राहण्याचा बंकरबाबतचा अभिप्राय जाणून घेण्यास उत्सुक असला तो शेतकरी लगबगीने कमांड पोस्टमध्ये प्रवेश केलेल्या खंदकापासून दोन फुटावर कमांड पोस्टच्या मागच्या बाजूला जाणाऱ्या एका अरुंदशा खंदकात शिरला. त्याच्या उंचीमुळे त्याचे डोके जरी खंदकाच्या वर दिसत होते तरी माझ्यासाठी मात्र त्या खंदकाची उंची योग्यच होती. लगबगीने पुढे होत त्याने खंदकाच्या टोकाशी दिसणारा कापडी पडदा हाताने बाजूला करताच आतल्या लाईटचा अंधुक प्रकाश खंदकात पसरला. जेमतेम एक माणूस जाऊ शकेल एवढ्याच रुंदीच्या खंदकातून मला आत येण्यास वाट करून देण्यासाठी तो दारावरचा पडदा बाजूला धरून बंकरच्या आतल्या बाजूला उभा होता. दारातून आत प्रवेश करून समोरचे दृश्य पाहताना माझाच माझ्या डोळ्यावर विश्वास बसेना. सर्वसाधारणपणे आत्तापर्यंत केलेल्या अगदी एक ते तीन महिन्याच्या युद्ध सरावामध्ये सुद्धा आम्ही बहुतेक रात्री कमांड पोस्टमधील मागच्या चौथऱ्यावर किंवा कमांड पोस्टच्या गाडीतच वेळ मिळेल तसे झोपत असू व पहाटे पहाटे तात्पुरत्या लावलेल्या एखाद्या छोट्या तंबूत आणि उरकून तयार होत असू. आता समोर दिसत होती ती तर एखाद्या हॉटेलची रूमच शोभली असती. साधारण आठ बाय दहा फुटाची जमिनीखालची रूम. संबंध बंकरमध्ये जमिनीवर एक जाड सतरंजी अंथरलेली. समोरच्या भिंतीलगत एक छोटे लाकडी टेबल व लाकडी हाताची खुर्ची. टेबलावर एक जाड टेबल क्लॉथ वजा चादर टाकलेली. टेबलावर telephone, pen stand, table lamp, एक फ्लॉवर पॉट, दोन तीन ताज्या गेंदेदार फुलांसह उजव्या भिंतीला लागून एक लाकडी पलंग. पलंगाच्या बाजूच्या छोट्या टेबलावर एक छोटा रेडिओ, एक गजराचे घड्याळ. पलंगाच्या हेडबोर्डवर एक छोटा लॅम्प पडल्या पडल्या वाचनासाठी. टेबलाच्या बाजूला एक छोटं लाकडी कपाट कपडे ठेवण्यासाठी. प्रत्येक भिंतीमध्ये एक एक छोटी देवळी खोदली होती. तळाशी कागद टाकलेला होता. टेबलावर लावलेले गुरु गोविंद सिंग यांचे हात उंचावून आशीर्वाद देणारे रंगीत कॅलेंडर बंकरला चांगली शोभा आणत होते. धावत पुढे जाऊन त्याने समोरच्या भिंतीच्या कोपऱ्यात लावला पडदा बाजूला सारून साधारण चार फुटी संलग्न स्नानगृह व स्वच्छतागृहाची सोय केल्याचेही दाखवले. साहबजी, कोई कमी है तो दस देना, पुरी करवा देंगे. तुसी सारे गांव दे मेहमान हो. मी हसत हसत म्हटलं. लढाई विच इतना ख्याल रखोगे तो आगे कैसे बढ़ेंगे? लाहौर तक चलो साहब जी, पूरा पिंड नाळ चलेगा. पाठीवर शाबासकीची थाप पडता तो सुसाट निघाला त्याच्या सहकाऱ्यांना आनंदाची शाबासकीची पावती पोचवायला. त्या दिवशीची जवळजवळ सर्व रात्र पाकिस्तानातील शेकडो संभाव्य टार्गेटची असलेली तोफांपासूनची रेंज व बेरिंग काढून त्यांचे केव्हाही उपयोगी पडेल असे रेकॉर्ड्स तयार करण्यात गेली.
पहाटे पहाटे थोडा आराम करण्यासाठी म्हणून प्रथमच सुसज्ज बंकरमध्ये प्रवेश केला होता. साधारण एक दीड तासांची झोप झाली असावी. आत्तापर्यंत सुपरिचित झालेल्या साबजी साबजी च्या हाकेने झोप चाळवली असावी. सकाळी सकाळी चांगलीच थंडी पडली होती. रजई तोंडावरून बाजूला सरकावीत पडदा बाजूला करून आत डोकावणाऱ्या ऑर्डरलीला मी आत यायला सांगून विचारले, सुबह सुबह अब ये क्यों चिल्ला रहा है? साहब कहता है साहब के लिए घर का दूध गर्म करके लाया है और पिलाए बगैर वापस जाएगा नहीं. दूध? यहाँ कौन कमबख्त पिएगा दूध? अब पीना पैंदा है साहब जी, पीना पैंदा है. लड़ाई वास्ते सेहत बनानी है तो पीना पैंदा है. दरवाजावरचा पडदा बाजूला सरत ऑर्डरली पाठोपाठ आत येत त्याने एक मोठी पितळीची चरवी टेबलावर ठेवली. साहब जी, सरपंच जी ने मेरी ड्यूटी लाई है, रोज सुबह दूध पिलांदी, बस एक गल दस दो, शक्कर पाके डाल के लाना है या बगैर शक्कर, और किन्ने बजे ले आना है. मला लहानपणापासूनच दूध हा प्रकार कधी फारसा आवडलाच नव्हता. परंतु घरीसुद्धा अगदी कॉलेजमध्ये जात असतानापर्यंत सकाळचा दुधाचा ग्लास कधी चुकला नाही आणि आत्तासुद्धा गन पोझिशन ऑफिसर म्हणून सुद्धा अगदी ही गन पोझिशन सुटेपर्यंत. चौदा दिवसांचे युद्ध संपले तेव्हा हीच जागा सर्वाधिक सुरक्षित होती हे सिद्धच झाले. त्या संपूर्ण युद्धात पाकिस्तानच्या विमानांना या जागेचा ठाव ठिकाणाही लागू शकला नव्हता. शत्रूच्या तोफखान्याला सुद्धा आमची ही जागा सापडू शकली नाही. त्यामुळं चौदा दिवसांच्या संपूर्ण युद्धामध्ये आमच्या या गन पोझिशनपासून सगळ्यात जवळ शत्रूचे विमानातून टाकलेले बॉम्ब पडले व शत्रूच्या तोफखान्याचा प्रचंड मारा झाला. तो साधारण आठशे ते हजार मीटर दूरच. हो, एक गोष्ट मात्र नमूद केलीच पाहिजे आणि ती म्हणजे माझ्या या गन पोझिशनच्या परिसरामध्ये पाकिस्तानने सगळ्यात मोठे टार्गेट केलेली जागा होती. आमच्या या गन पोझिशनपासून सुमारे हजार मीटर दक्षिणेकडील एक शेत. पाकिस्तानच्या तोफखान्यानं तर अखंड चौदा दिवस तिथे दिवाळी साजरी केली होती, प्रचंड आतषबाजी करत. होय, तेच शेत होते ते जिथे आल्या आल्या पहिल्या दिवशीच तोफा लागल्या होत्या. हो, तो शेतकरी आमच्याकरता एक देवदूतच बनून आला होता. त्याने स्वतःच्या पिकाचे नुकसान सोसून आम्हाला जर त्याच्या शेतात आग्रहपूर्वक नेले नसते तर लढाईच्या पहिल्याच दिवशी माझ्या गन पोझिशनमध्ये रक्ताचे पाट वाहिले असते, यात शंकाच नाही. मी व माझ्या चार मराठा फील्ड बॅटरीचे सर्व जवान व आमचे कुटुंबीय त्या अनाम शेतकऱ्याचे पंजाबदा पुत्तरचे कायमचे ऋणी राहू.
धन्यवाद. जय हिंद, जय हिंद की सेना. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.